महाविकास आघाडीने प्रकाश आंबेडकर यांचा योग्य मान सन्मान न केल्याने ते बाहेर पडले आहेत, तर वंचित स्वबळावर लढणार असल्याने भाजपला फायदा होईल की नाही असं म्हणता येणार नाही, अशी प्रतिक्रिया अशोक चव्हाण यांनी व्यक्त केली आहे.
बाळासाहेबांनी त्यांचा जागा जाहीर केला का आणि एकंदरीत काँग्रेसच्या आघाडीमध्ये नाही येत, भाजपला फायदा होईल,
असे महाविकास आघाडीने बाळासाहेबांचा योग्य तो मान सन्मान न केल्यामुळे ते तिथून बाहेर पडले आहेत असं माझं मत आहे. आणि बाळासाहेबांना ज्या पद्धतीने त्यांना वागणूक मिळाली, महाविकास आघाडीने दिली, ती काही उचित नव्हती.
त्याचा भाजपला किती फायदा होणार?
नाही, मी काही भाजपाला फायदा होईल असं न होईल असं मी काही गणित तसं मांडणं कठीण आहे. शेवटी निवडणुका आहेत, निवडणुकीमध्ये शेवटी काय गणितं होतात प्रत्येक मतदारसंघात ते परिस्थितीवर अवलंबून राहणार आहे.
Thank you.